Audio Jungle. Audio Jungle.
इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या वतीने कॉम्रेड सीताराम येचुरी यांना आदरांजली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव व पक्षाचे सर्वोच्च नेते कॉम्रेड सीताराम येचुरी यांना रविवारी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी यांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. उरणच्या आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके सभागृहात आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. कॉम्रेड सीताराम येचुरी यांनी उरण आणि रायगडातील शेतकरी व जनतेसाठी केलेल्या कार्याबद्दल सभेत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सभेत अनेक वक्त्यांनी कॉम्रेड येचुरी यांना आठ- यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. या सभेच्या अध्यक्षस्थानी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे रायगड जिल्हा सचिव कॉम्रेड रामचंद्र म्हात्रे हे होते. तर यावेळी माजी आमदार मनोहर भोईर, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे, कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील, काँग्रेसचे उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, जनवादी महिला संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष हेमलता पाटील, उरण उत्कर्ष समितीचे अध्यक्ष गोपाळ पाटील, मधुसूदन म्हात्रे, काका पाटील, सत्यवान ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पुरो, सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार यांनी आदरांजली वाहिली. यावेळी कॉम्रेड संजय ठाकूर यांनी सूत्रसंचालन केले. तर कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे समाजवादी समाजाचे स्वप्न साकार करण्यासाठी इंडिया आणि महाविकास आघाडी यांची सत्ता केंद्र आणि राज्यात आणण्यासाठी एक होऊन लढण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच त्यांच्या महामुंबई सेज सेफ्टी झोन या उरणचे हे जनतेचे प्रश्न केंद्र सरकारकडे मांडण्यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल आभार मानले. तर शेतकऱ्यांना दोन हजार तेराचा लाभदायक ठरणारा तसेच आदिवासींना हक्काने जमिनी देणारा वनहक्क कायदा देण्यासाठी डाव्या आघाडीच्या माध्यमातून केलेले प्रयत्न या संदर्भातही जनतेच्या वतीने कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे आभार मानित त्यांच्या साधी राहणी, उच्च विचारसरणी, त्यांचा समाजाप्रती असलेला त्याग व आयुष्यभर समाजासाठी झिजूनही शेवटच्या क्षणीही आपला देह वैद्यकीय चिकित्सा करण्यासाठी देत समाजासाठी समर्पण करण्याचा एक आदर्श निर्माण केल्याची हे वक्तव्य केल्याचेही वक्त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.